माणसं. आता बायको जोड्यानी थानल घरी गेलो. बर बर, ठीक आहे. ऐक ऐक. अरे होय बाबा, माझ्या एवढंच प्रेम पहिलं बायकोवर करेल, मग माझ्याकडे. मित्रांनो, म्हणजे तुझ्या बायकोवर हं? नाही तर माझ्या बायकोच्या मागे सांगतो. अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घड़ी दबाओ दबाओ. म्हणजे अरे थांब, अरे थांब बाबा, मला पुढे जायचं राव, असं नको करू. ह्याच तुझ्या आहे. मला तर वाटतं ही सुपारी घेऊन आले माझ्या गोंधळी घालायला. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्या प्रेमाची, आपला परिवार आहे, आपली आपुलकी, आपला जिव्हाळा आहे. आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आता बायको जोड्यानी थानल घरी गेलो. बर बर, ठीक आहे. ऐक ऐक. अरे होय बाबा, माझ्या एवढंच प्रेम पहिलं बायकोवर करेल, मग माझ्याकडे. मित्रांनो, म्हणजे तुझ्या बायकोवर हं? नाही तर माझ्या बायकोच्या मागे.